आज तुम्हाला दाखवते मी तुम्ही कधीही न बनवलेली डिश kharvas. एक वाटी साखर, एक वाटी गूळ, केसर, चार पाच वेलची आणि पहिल्या दिवसाचं व्यालेलं गाईचं दूध, ते घट्ट असतं म्हणून त्याच्यात अमूल दूध टाकायचं अर्धा लिटर. आणि अर्धा लिटरच मी ते पहिल्या दिवसाचं गाईचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक कढईमध्ये गूळ आणि साखरेचा पाक करायचा. थोडंसं पाणी टाकायचं. हा झाला माझा पाक. हा पाक दुधात मिक्स केला, पूर्ण मिक्स करायचा. त्याच्यानंतर केसर टाकायचं, वेलची पावडर टाकायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं दूध. आणि एका टोपामध्ये पाणी ठेवून त्या पाण्यामध्ये दुधाचं टोप ठेवायचं, वरतून झाकण लावायचं. त्याच्यानंतर पंचेचाळीस मिनटं असंच ठेवलं आहे मी गॅसवर. पंचेचाळीस मिनिटांनी नाईफने बघितलं, हा माझा kharvas तयार झाला. घरगुती kharvas. हा एवढा छान kharvas घरात मी एक किलोपेक्षाही जास्त kharvas घर घरात बनवलेला आहे. तो बाहेर आपल्याला हजार रुपयाला मिळेल, हा दोनशे रुपयात माझा kharvas तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि आवडला तर तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.